नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूपच स्पेशल आहे. तर आज माझ्या मोठ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्याला काहीतरी मला सरप्राईज द्यायचं होतं. तर त्याला jalebi खूप जास्त प्रमाणात आवडते. अधूनमधून तो म्हणत असतो, मम्मा jalebi बनव. भरपूर दिवस झाले jalebi मी बनवली नव्हती. तर म्हटलं आज बर्थडेच्या दिवशी त्याला jalebi बनवून सरप्राईज देऊया. तर मला त्याला टिफिनसाठी द्यायची होती, म्हणून सकाळी लवकर उठून मी jalebi बनवायला घेतली. तर अगदी सोपी पद्धत आहे, इन्स्टंट ही jalebi तयार होते. तर सगळ्यात आधी आपल्याला जिलेबीसाठी पाक बनवायचा आहे. तर इथे एक पॅनमध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये पाव वाटी आपण पाणी टाकून घेतलेले आहे. साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याचा पाक करायचा आहे. आपल्याला एक तारी पाक अस करायचा नाहीये, हलकासा चिकट होईपर्यंत आपण हा पाक छान उकळून घेणार आहोत. तरी इथे आपली साखर विरघळलेली आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण थोडासा फूड कलर टाकूया. फूड कलर ऑप्शनल आहे, नसेल टाकायचा नाही टाकला तरी चालेल. थोडासा मी केशरी कलर टाकलेला आहे खाण्याचा आणि एक पाच मिनिट आपण हे उकळून देणार आहे. हलकासा चिकट झाला की पाक आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला इथे जास्त घट्ट पाक करायचा नाहीये. तर आपण एकदा चेक करूया हातावरती घेऊन. तर हलकासा चिकट झालेला आहे. आता आपण लगेचच गॅस बंद करून एका साईडला पाक ठेवून देऊया. तर jalebi बनवण्यासाठी इथे एक पॅन घेतला आहे. त्या पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आज jalebi मी तुपामध्ये बनवणार आहे. तेलामध्ये बनवली तरी चालेल, नेहमी मी तेलामध्येच बनवते, पण आज मी तुपामध्ये बनवणार आहे. तुपामधली jalebi खायला खूप छान लागते. तर आता बॅटर बनवूया. तर इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मी कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे, एक चमचा मी इनो टाकलेला आहे आणि एक चमचा मी तूप टाकून घेतलेला आहे. आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवायचं आहे. पाणी अगदी थोडं थोडंच टाकायचं, आपल्याला एकदम पातळ बॅटर नाही बनवायचं, आपल्याला थोडंसं घट्ट बॅटर बनवायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पाण्याचा वापर करत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. तर आपण instant jalebi बनवतोय, त्यामुळे आपण इथे इनोचा वापर केलेला आहे. इनोमुळे आपली jalebi खूप पटकन तयार होते. यामध्ये आपण दही वगैरे काहीच वापरलेलं नाहीये, फक्त आपण इनो टाकलेला आहे. तर आपल्याला छान असं हे फेटून घ्यायचं आहे. एक पा दोन चार मिनिट आपण हे फेटून घेतलेलं आहे. तर इथे आपण हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आपल्याला एका बॅगमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे, त्यामध्ये मी हे बॅटर काढलेलं आहे. जर ही बॅग नसेल तुमच्याकडे तर कोणतीही तुम्ही दुधाची पिशवीसुद्धा वापरू शकता. तर थोडीशी कट करून घेतले. आपलं तूप छान गरम झाले. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि छान अशा jalebi आपल्याला सोडायच्या आहेत. तर इथे पाहू शकता आपण jalebi तुपामध्ये छान अशा छोट्या छोट्या jalebi सोडलेल्या आहेत आणि आपल्याला मीडियम हीटवरती छान कुरकुरीत होईपर्यंत ह्या jalebi तळून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे आणि jalebi तळायला जास्त वेळ लागत नाही, खूप पटकन jalebi तळली जाते. तर एकदा आपण पलटी करून घेऊया. तर इथे आपली <clears throat> jalebi व्यवस्थित अशी तळलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि लगेचच आपण पाकामध्ये टाकणार आहे. पाक खूप गरम नाहीये, आपल्याला पाक हलका गरम हवा आहे. तर आपण ही jalebi पाकामध्ये लगेचच टाकून घेणार आहे. पाक आपल्याला हलका गरमच हवा आहे, खूप जास्त गरम नकोय. तर ही jalebi आपण पाकामध्ये लगेचच काढून घेऊया आणि एक दोन तीन मिनटं आपण ही jalebi पाकामध्ये मुरून देणार आहोत. एकदा व्यवस्थित अशी jalebi पाकामध्ये मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण आता दुसरी jalebi बनवून घेऊया. तोपर्यंत आपली ही jalebi पाकामध्ये व्यवस्थित अशी मुरते. तर jalebi सोडताना आपल्याला गॅस परत मोठा करायचा आणि jalebi सोडून झाली की परत आपल्याला गॅस मीडियम करायचा आणि मीडियम हीटवरती आपल्याला ही jalebi व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर इथे दोन तीन मिनटं झालेली आहे, jalebi आपली पाकामध्ये व्यवस्थित मुरली आहे. तर आता आपण ही काढून घेणार आहोत. तर मस्त अशी आपली इथे रसरशीत jalebi तयार होते आणि खूप पटकन होते, इन्स्टंट आहे हा प्रकार आणि खायला पण खूप छान लागते. एक अर्धा तासामध्ये ही jalebi तयार होते. तर आपली इथे jalebi व्यवस्थित मुरली आहे. आता आपण एका साईडला काढून घेऊया आणि या पद्धतीनेच आपण बाकीची सुद्धा jalebi बनवणार आहोत. तर ही राहिलेली jalebi सुद्धा आपण परत पाकामध्ये टाकणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या jalebi बनवून घेणार आहोत.
तर ही jalebi बनवायची अगदी सोपी पद्धत आहे, काही जास्त तामझाम नाही आहे. अगदी इन्स्टंट आपली इथे jalebi तयार होते. आणि इथे मी सगळी jalebi करून घेतलेली आहेत. मस्त अशी कुरकुरीत आपली jalebi झालेली आहे आणि एक वाटी मैद्यामध्ये सुद्धा भरपूर jalebi तयार होते. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.